बनवत आहोत साबुदाण्याचे फ्राईस. साधी आणि सोपी रेसिपी आहे. त्यासाठी आपण इथे भिजवलेले साबुदाणे घेतले आहेत. त्यात आपण अर्धा बटाटा घालणार आहोत शिजवलेला, किंवा किसून घेतला तरीही चालेल. आपण किसून घेऊया. बटाटा छान किसून घेतला की त्यात आपण अर्धा क्यूब चीज घालणार आहे. लहान मुलांसाठी करत आहोत, लहान मुलांना चीज खूप आवडतं, त्यामुळे आपण चीज घालत आहे. चीज घातलेलं आहे. आता त्यात आपण हे मी शेंगदाण्याचं कूट आणि मिरची बारीक करून घेतली आहे, जेणेकरून दाताखाली येणार नाही लहान मुलांच्या, त्यामुळे. आता त्यात आपण चवीनुसार मीठ घालूया आणि छान एकजीव करून घेऊया. बाइंडिंग होईल असं आपण करून घ्यायचं आहे. ते छान आपलं साबुदाणा आणि सर्व जिन्नस एकजीव झालेले आहेत. आता आपण त्याचे फ्राईजसारखे लांब लांब असे शेप करायचे आहेत. असे छान लांब असं आपण सर्व बनवून घेऊया. ते आपण तेल गरम करत ठेवलं होतं. तेल गरम झालं का बघूया. एक साबुदाणा घालून तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण त्याला मीडियम आचेवर करून घ्यायचं आहे आणि त्यात आपण आपले साबुदाण्याचे फ्राईज घालायचे आहेत. मीडियम आचेवर आपल्याला छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. थोडे हलवून घेऊया आपण. चारी बाजूने, सर्व बाजूने छान शेकले पाहिजे, ब्राऊन झाले पाहिजे.
आता आपण त्यांना टिश्यू पेपरवर काढून घेऊया. छान क्रिस्पी झाले, आवाज येतो आहे. अशा प्रकारे आपण आता सर्व फ्राईज फ्राय करून घेऊया. आता आपले सर्व फ्राईज फ्राय करून झालेले आहेत, काढून घेऊया. आपण यांना सॉस बरोबर किंवा हिरव्या चटणी बरोबर सर्व करूया.